सहा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. तीस जानेवारी दोन हजार वीस वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननं जगभरात हेल्थ इमर्जन्सीची घोषणा केली. चीनमध्ये एका व्हायरसचा आउटब्रेक झाला होता. कोविड म्हणजेच कोरोना व्हायरस असं त्याचं नाव. चीनच्या वुहान शहरात या व्हायरसचे पेशंट सापडायला लागले होते. पुढच्या काही दिवसातच हा व्हायरस संपूर्ण चीनमध्ये पसरला. हळूहळू दुसऱ्या देशातही रुग्ण सापडायला लागले. व्हायरसचा प्रसार वाढला आणि डब्ल्यू एच ओनं अकरा मार्चला ही जागतिक महामारी असल्याचं घोषित केलं. यानंतर भारतानं लॉकडाऊनची घोषणा केली. पुढचे दोन वर्ष कोविडनं जगभरात धुमाकूळ घातला. या व्हायरसमुळे लाखो लोक मृत्युमुखी पडले. ही मानवी इतिहासातली सर्वात मोठी महामारी ठरली आहे. पण या व्हायरसची सुरुवात कुठून झाली होती? तर शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार हा व्हायरस वटवाघुळांपासून आला होता, कारण वटवाघुळांमध्ये कोरोनाचे अनेक व्हायरस असतात. पण याबाबत आणखीन एक थेअरी सांगितली जाते. या थेअरीनुसार कोरोना व्हायरस हा मानवनिर्मित होता आणि त्याचा उद्रेक वुहानच्या एका लॅबमधून झाला होता. आता नुकत्याच उघड झालेल्या एप्स्टीन फाईल्समधून याबाबत आणखीन माहिती समोर आली. मायक्रोसॉफ्टचे फाउंडर बिल गेट्स यांनी कोरोना व्हायरस प्लॅन केला होता. jeffrey epstein याला सुद्धा याबाबत माहिती होती, असे दावे आता व्हायला लागलेत. हे दावे नेमके आहेत काय? एप्स्टीन फाईल्समधून नेमकं काय समोर आले? बिल गेट्स यांनी कोविड प्लॅन केला होता का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे दावे कशाच्या आधारे केले जातात ते पाहू. अमेरिकेच्या जस्टिस डिपार्टमेंटनं अलीकडेच जेफ्री एप्स्टीनशी संबंधित लाखो नव्या फाईल्स उघड केल्या. यामध्ये एप्स्टीन आणि बिल गेट्स यांच्यात दोन हजार पंधरा साली ईमेलद्वारे जे बोलणं झालं होतं ते सुद्धा उघड करण्यात आले. या ईमेल्समधून समोर आले की जेफ्री एप्स्टीन आणि बिल गेट्स यांच्यात दोन हजार पंधरामध्येच एका महामारीबाबत बोलणं झालं होतं. या दोघांना जिनिव्हा इथं होणाऱ्या एका परिषदेचं आमंत्रण मिळालं होतं. ही परिषद साथीच्या रोगाचा सामना करण्यासाठी बोलावण्यात आली होती. वीस मार्च दोन हजार पंधराला जेफ्री एप्स्टीनला एका व्यक्तीनं एक ईमेल पाठवला होता. ईमेलचा विषय होता साथीच्या रोगांची तयारी. ज्या व्यक्तीनं हा ईमेल पाठवलाय तिचं नाव गुप्त ठेवण्यात आलंय. ईमेलमध्ये या परिषदेचा अजेंडा सांगण्यात आलाय. तसंच यात वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन आणि रेड क्रॉस सारख्या संस्थांचाही सहभाग असल्याचं म्हटलंय. रशियन मीडिया आउटलेट इझवेस्टियानं आपल्या एका रिपोर्टमध्ये म्हटलंय की एप्स्टीन आणि बिल गेट्स यांच्यात महामारीचं मॉडेलिंग आणि बायोमेडिकल प्रोजेक्ट्स बाबतीत चर्चा झाली होती. त्यामुळे दोन हजार पंधरा साली एप्स्टीनला ज्या व्यक्तीनं ईमेल पाठवला होता ती व्यक्ती बिल गेट्स असू शकते. रिपोर्टमध्ये म्हटलंय की हा ईमेल आधी बिल गेट्स यांना पाठवण्यात आला होता, नंतर त्यांनी तो एप्स्टीनला फॉरवर्ड केला. नव्यानं रिलीज झालेल्या फाईल्समध्ये दोन जून दोन हजार पंधराच्या ईमेलचाही समावेश आहे. ईमेलमधून समोर आलंय की नॉर्वेचे राजदूत आणि इंटरनॅशनल पीस इन्स्टिट्यूटचे माजी अध्यक्ष टायर उहरुद लार्सेन यांनी जिनिव्हाच्या या परिषदेसाठी बिल गेट्स आणि एप्स्टीन यांना आमंत्रण दिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे बिल गेट्स यांनी दोन हजार पंधराच्या एका टेड टॉकमध्ये महामारीचा उल्लेख केला होता. मानवतेसाठी पुढचा मोठा धोका अणुयुद्ध नाही तर व्हायरस असल्याचं ते म्हणाले होते. आता याचा संबंध कोरोना महामारीशी कसा आला ते पाहू. नोव्हेंबर दोन हजार अठरामध्ये इंग्लंडमधल्या पीर ब्राईट इन्स्टिट्यूटनं एक पेटंट मंजूर केलं होतं. हे पेटंट प्राणी आणि पक्ष्यांमध्ये पसरणारे श्वसनाचे आजार रोखण्यासाठी वॅक्सिन म्हणून कोरोना व्हायरसचा वापर करण्यासाठी होतं.
ही इन्स्टिट्यूट कोरोना व्हायरसचा वापर करून एक वॅक्सिन बनवत होती, जिचा वापर प्राण्यांवरती केला जाणार होता. पण या इन्स्टिट्यूटचे लिंक्स बिल गेट्स यांच्या फाउंडेशनशी आहेत. गेट्स फाउंडेशननं या इन्स्टिट्यूटला फंडिंग दिल्याचं समोर आलंय. गेट्स फाउंडेशननं दोन हजार तेरा आणि दोन हजार सोळामध्ये पिरब्राईट इन्स्टिट्यूटला फ्लू वॅक्सिन तयार करण्यासाठी फंडिंग दिली होती. पण कोरोना व्हायरस वापरून जे वॅक्सिन बनवलं जात होतं त्यासाठी फंडिंग दिल्याचा दावा गेट्स फाउंडेशननं फेटाळलाय. पण या सगळ्यावरून काय लक्षात येतं तर महामारी सारख्या विषयांसोबत बिल गेट्स दोन हजार पंधरा पासूनच जोडलेले आहेत. त्यांच्यात आणि एप्स्टीनमध्ये याबाबतीत बोलणं झालं होतं. जी इन्स्टिट्यूट कोरोना व्हायरसचा वापर करून वॅक्सिन बनवत होती तिचे संबंध बिल गेट्सशी होते. पुढे हाच कोरोना व्हायरस जगभरात पसरला, ज्याचं रूपांतर महामारीमध्ये झालं. चीनमध्ये कोरोना व्हायरसचा पहिला रुग्ण डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये आढळला होता. पण त्याच्या दोन महिने आधीच म्हणजे ऑक्टोबर दोन हजार एकोणीसमध्ये बिल गेट्स यांच्या फाउंडेशननं एका इव्हेंटचं आयोजन केलं होतं. इव्हेंट टू झिरो वन असं याचं नाव. हा event Johns Hopkins Center for Health Security आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या मदतीनं आयोजित करण्यात आला होता. योगायोगानं या इव्हेंटमध्ये कोरोना व्हायरसच्या उद्रेकाबाबत सांगण्यात आलं होतं, जो वटवाघुळांपासून डुकरांमध्ये आणि नंतर माणसांमध्ये पसरतो. या इव्हेंटच्या फक्त दोन महिन्यानंतर चीनसह जगभरात कोरोना व्हायरस पसरायला लागला. त्यामुळे बिल गेट्स यांना पुढे काय होणार आहे हे आधीच माहिती होतं असा दावा आता केला जातोय. आता हा जरी निव्वळ योगायोग मानला तरी बिल गेट्स यांनी कोरोना व्हायरस प्लॅन केला होता का हा प्रश्न अनेकदा विचारला जातो. आता यामागे काय आधार आहे तर कोरोना व्हायरस पसरण्याच्या फक्त काही महिने आधी म्हणजे सप्टेंबर दोन हजार एकोणीसमध्ये बिल गेट्स यांच्या फाउंडेशननं बायो अँड टेकमध्ये पंचावन्न मिलियन डॉलर्सची गुंतवणूक केली होती. ही गुंतवणूक पुढे शंभर मिलियन डॉलर्सपर्यंत गेली. महत्त्वाचं म्हणजे फायझरसह बायो एनटेकनं पुढे कोविड नाईन्टीनसाठी लस बनवली. आता हा सुद्धा योगायोग होता का असे प्रश्न विचारले जात आहेत. इतके वर्ष बिल गेट्स यांच्याबाबत हे दावे दबक्या आवाजात केले जात होते, पण आता एप्स्टीन फाईल्समधून गेट्स आणि एप्स्टीन यांच्यात महामारीबाबत बोलणं झाल्याचं समोर आलंय. जर सगळ्या लिंक्स जोडल्या तर या दाव्यांची पुष्टी होते असं आता म्हटलं जातंय. एप्स्टीन फाईल्समधून कोरोना व्हायरससारख्या महामारीबाबत आणखीन अनेक खुलासे झालेत. यातला एक खुलासा सर्वात महत्त्वाचा आहे. वर्ल्ड बँकेनं जून दोन हजार सतरामध्ये पॅन्डेमिक बॉन्ड्स जारी केले होते. या बॉन्ड्सच्या माध्यमातून खाजगी इन्व्हेस्टर्सकडून जवळपास तीनशे वीस मिलियन डॉलर्सचा निधी उभारण्यात आला होता. जर कोरोना व्हायरससारख्या एखाद्या मोठ्या महामारीचा उद्रेक झाला आणि यामुळे हजारो लोक मेले तर हा निधी वापरला जाणार होता. पुढे एप्रिल दोन हजार वीसमध्ये जेव्हा कोरोना जगभरात पसरला त्यावेळी हे बॉन्ड्स ट्रिगर करण्यात आले. आता याचा संबंध एप्स्टीनशी असल्याचे दावे केले जात आहेत. दोन हजार सतराच्या सुरुवातीला एप्स्टीनच्या फोनमधून काही मेसेजेस पाठवण्यात आले होते. यामध्ये त्याचा सहकारी अशा प्रकारच्या फायनान्शियल टूल्सबाबत बोलत असल्याचं समोर आलंय. ही चर्चा त्याच काळात झाली होती जेव्हा वर्ल्ड बँकेनं पॅन्डेमिक बॉन्ड जारी केले होते. यावरून दावा केला जातोय की हे सगळं एप्स्टीनच्या फायनान्शियल नेटवर्कशी जोडलेलं होतं. एप्स्टीन अशा प्रकारच्या पॅन्डेमिक बॉन्ड्सद्वारे ग्लोबल हेल्थ पॉलिसी कंट्रोल करत होता असे दावेही आता सुरू झाले. आता या सगळ्या लिंक्स जोडल्या तर अनेक गोष्टी क्लिअर होतात. jeffrey epstein आणि बिल गेट्स यांच्यात दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा दरम्यान कोरोना व्हायरससारख्या महामारीबाबतीत चर्चा झाली होती.
पुढे दोन हजार सतरामध्ये जेव्हा पॅन्डेमिक बॉन्ड्स जारी झाले त्या काळात एप्स्टीन सुद्धा अशा प्रकारच्या टूलबाबत बोलत होता. जी इन्स्टिट्यूट कोरोना व्हायरसचा वापर करून व्हॅक्सिन बनवत होती तिला गेट्स फाउंडेशनकडून निधी मिळाला होता. व्हायरस जगभरात पसरण्याच्या फक्त काही महिने आधी बिल गेट्स यांनी बायो अँड टेकमध्ये गुंतवणूक केली, जिने पुढे जाऊन कोरोना व्हायरसवर व्हॅक्सिन बनवली. हे सगळ्या लिंक्स जोडल्यानंतर आता बिल गेट्स यांनीच कोविड प्लॅन केला होता का असे सवाल उपस्थित केले जात आहेत. असं असलं तरी याबाबतीत कोणतेही ठोस पुरावे नाही आहेत. कोरोना व्हायरसचा उद्रेक वटवाघुळांपासून झाला होता असं बहुतेक शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. काहींनी हा व्हायरस चीनच्या वुहान इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीमध्ये तयार करण्यात आला होता, तिथे चुकून त्याचा उद्रेक झाला आणि तो जगभरात पसरला असा दावा केलाय. पण आता यामध्ये बिल गेट्स यांचे सुद्धा लिंक्स समोर आलेत, त्यामुळे याबाबतीत पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. आता एप्स्टीन फाईल्समधून याबाबत आणखीन काही समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला काय वाटतं, बिल गेट्स यांच्याबाबत केले जात असलेले हे दावे खरे असू शकतात का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.